झालेलं आहे ते जे परिवर्तन आहे ते परिवर्तनाचं चक्र उलट फिरवण्याचा हा डाव आहे. आपण बघतो आहोत की विशेषतः मंडलच्या संपूर्ण आंदोलनानंतर आपल्या देशामधले जे या ठिकाणचे बहुजनांमधले समूह आहेत, दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम हे समूह आणि या ठिकाणचे उच्चवर्णीय, अशा प्रकारचं एक राजकीय ध्रुवीकरण आपल्या राजकारणामध्ये झालेलं दिसतं. आणि त्यामुळे या संपूर्ण हे जे ध्रुवीकरण झालेलं आहे ते आपण काल देखील जातीनिहाय लोकसंख्येचं जे बिल पास होत होतं त्याच्या वेळेस आपण पाहिलं की त्या बिलावरची जी चर्चा चाललेली होती की या ठिकाणच्या सर्व पक्षामधले जे बहुजन खासदार होते, महिला होत्या, त्या जातीनिहाय ह्याची मत पॉप्युलेशन काउंटची मागणी करत होत्या त्या ठिकाणी. तर हे जे संपूर्ण चित्र आहे हे चित्र आज कुठेतरी त्यांना धोकादायक वाटत आहे. याचं कारण असं आहे की लोकसभा हे कायदेमंडळ आहे, विधानसभा हे कायदेमंडळ आहे आणि तिथे सगळा कारभार हा बहुमताच्या आधारावरती चालतो. आणि जर हे सर्वजण आज एकत्र येणार आहेत आणि ते एकत्र आले आहेत म्हणजे जवळजवळ 50% झालेले आपल्याला जे दिसत आहे, ती जर संख्या या ठिकाणी कमी करायची असेल तर नक्कीच 141 स्त्रिया ज्या खास या ठिकाणच्या प्रस्थापित आणि उच्चवर्णीय घराण्यांमधून निवडून येणार आहेत त्या जर या ठिकाणी आणल्या तर या संपूर्ण परिवर्तनाला आपण खो घालू शकतो. म्हणजे एक प्रकारे या ठिकाणची जी प्रजासत्ताक रचना आहे या प्रजासत्ताक रचनेला नख लावण्याचा हा प्रयत्न आहे आडमार्गाने. सरळ सरळ घटना दुरुस्ती करता येत नाही, परंतु अशी आडमार्गाने ती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एक सांगायला मागते की या ठिकाणी लोकसभेमध्ये जे एक सामाजिक ध्रुवीकरण आपल्याला दिसलं या विधेयकाच्या निमित्ताने, आणि त्याच्यामधनं एक आणखीन एक महत्वाची गोष्ट झाली की जी इथे आपण लक्षात घेतली पाहिजे की आज लोकसभेमध्ये म्हणजे ज्यावेळेस ते झालं त्यावेळेस जे मागणी करणारे ओबीसी, दलित आणि मुस्लिम स्त्रियांसाठी मागणी करणारे जे खासदार होते त्यांना मार्शल करवी मार देऊन बाहेर काढण्यात आलं. परंतु याचा परिणाम असा झाला की लोकसभेमधले आणि राज्यसभेमधलेही सर्व पक्षामधले जे बहुजन खासदार आहेत ते जागृत झाले आणि म्हणून त्यांनी जरी कितीही आता त्याच्यानंतर वल्गना केल्या की आम्ही लोकसभेमध्ये हे बिल आणणारच, या ठिकाणी आम्ही वेटो वापरणार, या ठिकाणी आम्ही जे पक्षाचं जे व्हीप असतो तो वापरणार आणि आम्ही हे पास करून घेणार, तरी प्रत्यक्षात आपण बघतो आहे की लोकसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे पण याची चर्चा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. याचं महत्वाचं कारण असं आहे की ही चर्चा जर लोकांमध्ये गेली की जी आज काही प्रमाणामध्ये राज्यसभेमधल्या घटनेनंतर गेलेली आहे ती लोकांमध्ये गेली तर इथून पुढे आपले जे डावपेच आहेत ते यशस्वी राहू शकत नाही. याची जाण इथल्या बीजेपी आणि काँग्रेस आणि कम्युनिस्टांना झालेली आहे. आणि म्हणून आपण बघतो आहोत की लोकसभेमध्ये हे विधेयक बाहेर काढून टाकण्यात म्हणजे अजूनपर्यंत त्याची चर्चेला आलेलं नाही. आणि मीडियामध्ये देखील ज्याच्यावरती फार अगदी जोरदार चर्चा चाललेल्या होत्या, जणू काही बासनात बांधून ठेवल्यासारखं हे बिल त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपली रणनीती ही असली पाहिजे की ह्या बिलाच्या संबंधातली जी आपली चर्चा आहे, जी इकडच्या संपूर्ण सामाजिक विश्लेषणाची चर्चा आहे, ही चर्चा आपण लोकांमध्ये घेऊन गेलं पाहिजे, लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे, लोकांना शहाणं केलं पाहिजे आणि लोकांना या सगळ्या पक्षांचं चारित्र्य या ठिकाणी या निमित्ताने दाखवण्याची संधी आपल्याला निर्माण झालेली आहे, हे आपण केलं पाहिजे. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा जो व्हीपच्या संबंधी मी इथे बोलायला मागते की जेव्हा घटना दुरुस्ती होत असते एखाद्या महत्वाच्या विषयावरती देशाच्या लोकसभेमध्ये, त्यावेळेस व्हीप काढण्याची पद्धत ही हुकुमशाहीची पद्धत आहे. पक्षांचं जे नेतृत्व, ब्राह्मणी नेतृत्व आहे, ते पक्षामधल्या बहुजन समाजामधल्या आलेल्या खासदारांवरती दादागिरी करण्यासाठी व्हीपचा वापर करतात. या व्हीपच्या विरोधामध्ये देखील आपण आवाज उठवला पाहिजे. आणि या ठिकाणची ही जी संपूर्ण लोकशाही राजकीय प्रक्रिया आहे ती अधिक समृद्ध करण्यासाठी जनतेमध्ये हा प्रश्न आपण नेऊन ठेवला पाहिजे. हे आहे आपली रणनीती असली पाहिजे. या ठिकाणी मला बोलायला संधी दिली आणि इथे मुद्दाम बोलवलं त्याच्याबद्दल मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे आभार मानते. जय भीम, जय भारत.
पिता रक्षती कौमार्ये, भ्राता रक्षती यौवने, रक्षती पुत्रा स्थावरे, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, असं म्हणून जे सांगितलंय ते जीवन या स्त्रिया जगताना दिसतात. आणि हे जे महिला आरक्षण आहे, या महिला आरक्षणामुळं या स्त्रियांच्या सामाजिकतेला कुठे वेगळ्या पद्धतीनं असा मुठमाती देण्याचं कारस्थान या ठिकाणी होतं. आणि मी पुढील वक्त्या आमंत्रित करते प्राध्यापिका सुशीला मोराळे. प्राध्यापिका सुशीला मोराळे आपल्या समोर विचार मांडत आहेत.
असलेल्या नूतनताई आणि आमची भगिनी रेखाताई यांनी खूपच आटोपतं घेतलेलं आहे, पण तरी सुद्धा निसर्गाच्या एकूण सगळ्या प्रकारामुळं आपण सुद्धा थोडं अजून 2-3 वक्ते मागे आहेत, दगडे साहेब वगैरे, पण फारसा विषयामध्ये आता त्यांनी सांगितलं संयोजकांनी की हा भाग आला पाहिजे म्हणून, परंतु मला या ठिकाणी सांगायचंय की आरक्षण या देशामध्ये का गरजेचं वाटलं. आरक्षणाचे अनेक प्रकार आतापर्यंत आपल्या देशामध्ये घडून गेलेले आहेत, त्याचा उल्लेख रेखाने केला. मंडल आयोगाच्या अनुषंगानं आलेलं आरक्षण, कुणालाही आपला अधिकार सोड.